वळूया पुढील बातमीकडे. शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये गणेश नाईकांचा जनता दरबार होणार आहे. सोमवारी ठाण्यामध्ये गणेश नाईकांचा जनता दरबार हा भरणार आहे. महाराष्ट्र प्रगतीपथावर राहिला पाहिजे असं गणेश नाईक यांनी यावेळेस म्हटलंय. तर ठाण्यामध्ये गणेश नाईक यांचा जनता दरबार भरणार आहे. या दरबारावरून बरंच राजकारण सुद्धा झालेलं आहे, टीका सुद्धा झालेली आहे आणि आता ठाण्यामध्ये गणेश नाईक यांचा हा जनता दरबार भरणार आहे.
काही काही घटकांना आपली व्यथा कुठे मांडावी, कशी मांडावी हे पण समजत नाही. आणि म्हणून पालघर जिल्ह्यामध्ये मी नवी मुंबईत तर जनता दरबार घेतला भावे थिएटरला, पालघर जिल्ह्यात झाला वीस तारखेला, आता चोवीसला म्हणजे उद्याला ठाण्यामध्ये. त्यामध्ये महायुतीचीच जी विचारसरणी आहे, सगळ्यांचाच विकास व्हायला पाहिजे, सर्व निर्भय व्हायला पाहिजे, सगळ्यांना शिक्षण, आरोग्य. कालच पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये वीस लाख लोकांना घरं देण्याचं काल कार्यक्रम पार पडला.